दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षासाठी केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman केंद्र सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प सादर करणार आहे. हा अंतरिम अर्थसंकल्प एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मांडला जाईल. पण दरवर्षी बजेट एक फेब्रुवारीलाच का मांडलं जातं आणि वेळ सुद्धा सकाळी अकरा वाजताच? ब्रिटिश काळापासून बजेट फेब्रुवारीच्या शेवटी सादर केलं जायचं आणि संध्याकाळी पाच वाजता. मग ही तारीख आणि वेळ का बदलली गेली, जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर स्वातंत्र्यानंतर अर्थसंकल्प हा फेब्रुवारीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अठ्ठावीस फेब्रुवारीला किंवा लीप वर्ष असेल तर एकोणतीस फेब्रुवारीला सादर व्हायचं. ब्रिटिश काळापासून ही एक प्रकारे परंपरा होती, पण दोन हजार सतराला या परंपरेमध्ये बदल करण्यात आले. त्यावेळी मोदी सरकार होतं आणि Arun Jaitley हे अर्थमंत्री होते. Arun Jaitley यांनी तारीख बदलण्याची घोषणा केली आणि तसं कारणही सांगितलं. त्यांच्या म्हणण्यानुसार फेब्रुवारीच्या शेवटच्या दिवशी बजेट सादर केल्यानं एक एप्रिलपासून जे नवीन आर्थिक वर्ष सुरू होतं त्याच्या तयारीला जास्त वेळ मिळत नसायचा. बऱ्याचदा असंही व्हायचं की बजेटमधील वाटप केलेली रक्कम वापरताच येत नव्हती, त्यामुळे ही तारीख बदलण्यात आली आणि एक फेब्रुवारी करण्यात आली. अरुण जेटलींच्या या निर्णयाविरोधामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये याचिका देखील सादर करण्यात आली होती. त्या याचिकेत म्हटलं होतं की लवकर बजेट सादर करून केंद्र सरकार खर्चाचं आश्वासन देऊ शकतं आणि त्याचा फायदा निवडणुकांसाठी घेऊ शकतं. पण न्यायालयानं ही याचिका फेटाळून लावली आणि दोन हजार सतरा पासून पहिल्यांदा एक फेब्रुवारीला बजेट सादर केलं गेलं आणि गेल्या सहा वर्षांपासून एक फेब्रुवारीलाच बजेट सादर केलं जातंय. पण ज्याप्रमाणे बजेटची तारीख बदलली गेली तशीच वेळही बदलली होती. कारण ज्याप्रमाणे बजेट ब्रिटिशांच्या काळापासून फेब्रुवारीच्या शेवटच्या दिवशी मांडलं जायचं त्याचप्रमाणे ते संध्याकाळी पाच वाजता सादर व्हायचं. कारण ब्रिटिशांचे राज्य असताना ब्रिटिश सरकार आधी ब्रिटनमध्ये सकाळी अकरा वाजता आपलं बजेट सादर करायचे आणि मग भारतात संध्याकाळी पाच वाजता ते सादर व्हायचं. ब्रिटिश भारतातून गेले तरी सुद्धा हाच प्रकार सुरू होता. पण ही प्रथा बदलली एकोणीसशे नव्याण्णव साली अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारमधील तत्कालीन अर्थमंत्री यशवंत सिन्हा यांनी. यशवंत सिन्हा यांनी फेब्रुवारीच्या शेवटच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता बजेट मांडण्याची वेळ बदलून सकाळी अकरा वाजता केली आणि ही वेळ बदलताना सिन्हांनी कारणही दिलं. ते असं म्हणाले की अर्थसंकल्प सादर केल्यानंतर माध्यमांना बाईट्स, मुलाखती द्याव्या लागतात, ज्या पार रात्री उशिरापर्यंत चालतात, त्यामुळे खूप वेळ जातो. असं म्हणत बजेटची वेळ आणि तारीखही बदलण्यात आली आणि तेव्हापासून आजपर्यंत बजेटची तारीख ही एक फेब्रुवारी आणि बजेटची वेळ ही शार्प सकाळी अकरा वाजता असते. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.